चमचमीत बांगडा फ्राय कसा बनवायचा त्याची रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. सो पटापट चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मीनाज तडकामध्ये मी मीनाक्षी तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत बांगडा कसा बनवायचा. तर हा जो बांगडा आहे हे फ्रेश सी फूडमध्ये जो मिळतो तो नाही आहे, हा सुकवलेला स्टोअर्ड बांगडा आहे. तर बऱ्याच वेळेला काय व्हायचं, लहानपणी मी आणि माझी आजी आम्ही दोघीही नॉनव्हेजच्या खूप शौकीन आहोत आणि लहानपणी आम्ही चुलीवरती जेवण बनवायचो आणि सगळं जेवण झालं की जेव्हा चूल आपण बंद करणार असतो त्याच्या आधी हा बांगडा आम्ही भाजून घ्यायचो चुलीमध्ये आणि तो जस्ट ओपन करून त्याच्यावरती थोडंसं तिखट टाकून आम्ही खायचो. पण सध्या आपल्याकडे चूल हा ऑप्शन नाही आहे, मग आपण ह्या बांगड्याची रेसिपी कशी करायची? तर रेसिपी जर आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या फ्रेंड्ससोबत फॅमिलीसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तुमच्या कमेंटची तर मी नेहमीच वाट बघत असते. सो जास्त वेळ घेत नाही मी, आपण थेट जाऊया आपल्या किचनमध्ये आणि बघूया आपला bangda fry recipe. Bangda fry बनवण्यासाठी मी इथे घेतलेले आहे दोन बांगडे. तर इथे तुम्ही बघू शकता बांगडा असा पूर्ण पिवळसर दिसत आहे, कारण हा अशाच पद्धतीने स्टोअर केला जातो. आता हा बांगडा कट करण्याची एक स्पेशल पद्धत आहे आणि ते खूप महत्त्वाचं आहे बांगडा कट करताना. तर इथे तुम्ही बघा, मी पहिल्यांदा शेपूट कट करून घेते. तर इथे शेपूट कट करून झाल्यानंतर इथे मी पोट जे आहे ते ओपन करून घेणार आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्याच्यानंतर पोट व्यवस्थित ओपन करून घेतल्यानंतर आपण याचा जो डोक्याचा भाग आहे तो पण काढून टाकणार आहोत. ही गोष्ट करताना आपल्याला अगदी काळजीपूर्वक राहून करायची आहे, कारण यामध्ये काटे असतात तर काटे आपल्याला लागू शकतात. आणि तुम्ही बघू शकता आतमध्ये पूर्ण असं काळा आहे, तर हा आपण डोक्याचा भागसुद्धा काढून टाकणार आहोत, कारण आतमध्ये बऱ्यापैकी जे वेस्टच असतं. सो आपण हा भागसुद्धा काढून टाकणार आहोत. तर दोन्ही माशांचा असा डोक्याचा भाग आणि शेपटाचा भाग मी इथे कट केलेला आहे. बरीच लोकं हा डोक्याचा भागसुद्धा एका साईडने भाजून खातात, पण इथे मी शक्यतो हा वापरात घेणार नाही आहे. आणि तुम्ही बघू शकता आतमध्ये बऱ्यापैकी घाण आहे, सो आपण हे असंच टाकून देणार आहोत. आणि अशाच पद्धतीने मी दुसरा मासा किंवा दुसरा बांगडासुद्धा इथे कट करून घेते आहे, तुम्ही बघू शकता. तर व्यवस्थित काळजीपूर्वक कट करताना सुद्धा बरेच साईडनं काटे असतात. आणि इथे आता तुम्ही तुम्हाला मी दाखवते, पोट याचा आपण व्यवस्थित चिरून घेऊया आणि पोटामध्ये जेवढा काही काळपट भाग असतो तो आपल्याला काढून टाकायचा आहे. तर इथे थोडंसं जपून करावं लागतं आपल्याला, कारण याला बाहेरसुद्धा काटे आपल्याला टोचू शकतात. इथे तुम्ही बघा खूप जास्त काळपट भाग आहे, तर हे सगळं आपल्याला जेव्हा आपण हे धुवू तेव्हा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे.
आता इथे एका बाउलमध्ये मी पाणी घेतलेलं आहे. तर या पाण्यामध्ये जे पीसेस आपण फ्राय करणार आहोत ते मी ठेवलेले आहेत. साधारण पाच ते दहा मिनटं आपण याच्यामध्ये ठेवायचे आहेत आणि नंतर त्याला व्यवस्थित असं चोळून स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. याच्यावरती खवले असतात तर ते तुम्ही स्पूनच्या सहाय्याने काढून घेऊ शकता. तर इथे बघा हाताने व्यवस्थित हे धुवून घ्यायचं आहे आणि स्पून किंवा चाकूच्या मदतीने वरचे जे खवले असतात ते काढून घ्यायचे आहेत. तर मी आता इथे आधी सुरुवातीला खवले काढून घेते आणि काटे बऱ्यापैकी हाताला लागण्याचे चान्सेस असतात, सो अगदी हळूवारपणे काम करायचं आहे. तुम्ही बघू शकता चाकूवरती याचे खवले दिसत आहेत. तर तीन चार वेळेला पाण्याने स्वच्छ धुतल्यानंतर हे मासे मी इथं घेतलेले आहेत. वरचे खवले पण काढलेले आहेत आणि हळद बऱ्यापैकी जास्त मीठ आणि हळदीमध्ये हा स्टोअर केला जातो. सो मी पिठाने सुद्धा एकदा याला धुवून घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकता मासा आपला छान स्वच्छ झालेला आहे. आता आपण हा याचा फ्राय बनवायला घेऊया. तर याच्यासाठी आपण एक स्पेशल मसाला बनवणार आहोत. तर तो मसाला व्यवस्थित आत जावा म्हणून इथे आपण ह्याला छान असे कट लावून घेत आहोत. अगदी वरच्यावर कट लावायचे आहेत, पूर्ण मासा कट करायचा नाही आहे. तर अशा पद्धतीनं छान असे दोन दोन कट मी दोन्ही साईडला या माशांना करून घेतलेले आहेत. आणि आता आपण याचा मसाला करायला घेऊया. आता इथे बघा मी मसाल्यासाठी एक स्पून लाल तिखट घेतलेला आहे, पाव स्पून मी घेतलेला आहे जिरा पावडर, पाव स्पून धने पावडर, पाव स्पून गरम मसाला पावडर घेतलेली आहे मी आणि अगदी पाव स्पून हळद घेऊया. आता हे सगळे मसाले आपल्याला एकत्र करायचे आहेत. लक्षात ठेवा आपण इथे मीठ वापरलेलं नाही आहे, कारण या माशामध्ये खूप जास्त प्रमाणात मीठ असतं, कारण हा मिठामध्ये स्टोअर केला जातो. सो हे सगळे मसाले व्यवस्थित एकजीव करायचे. अगदी सोपी रेसिपी आहे आणि तुम्ही बघू शकता अगदी चमचाभर पण मसाला झालेला नाही आहे. आता हा मसाला आपण या माशांना दोन्ही साईडनं व्यवस्थित चोळून घ्यायचा आहे. व्यवस्थित मासा कोट होईल अशा पद्धतीनं आपण हा मसाला लावून घ्यायचा आहे. आणि जितकी सोपी आणि सिंपल रेसिपी आहे तितकीच ती टेस्टी आणि तोंडाला चव आणणारी आहे. सो ही रेसिपी तुम्हाला नक्की आवडेल, एकदा तरी तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघू शकता ही रेसिपी. तर इथे बघा तुम्ही मासा व्यवस्थित मी मसाल्यामध्ये कोट करून घेतलेला आहे. आता आपण मासा म्हणजेच बांगडा, तर हा बांगडा आपण फ्राय करायला घ्यायचा आहे.
तर इथे कोणत्याही कड कढईमध्ये किंवा साध्या चपातीच्या तव्यामध्ये बघा मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि तेल गरम झालं रे झालं की एकदम गॅसची फ्लेम एकदम बारीक करायची आणि त्यावरती आपण हे बांगडे ठेवणार आहोत. तर हे बांगडे भाजताना अगदी कमी वेळात भाजून होतात. आता हा मसाला जो उरलेला आहे तो मी याच्यावरती असा स्प्रेड करते. आता एका बाजूने आपण एक मिनिट भाजल्यानंतर आपण लगेच हा टर्न करायचा आहे. हा जो बांगडा आहे हा भाजण्यासाठी खूप कमी वेळ लागतो. तर आता एक मिनिट झालेला आहे, थोडंसं वरून तेलाचं असं शॉवरिंग करायचं आणि एक मिनिटानंतर मी बघा बांगडा पलटून घेतलेला आहे. साधारण दोन वेळेला चांगला आलटून पलटून भाजला की दोन ते तीन मिनिटांमध्ये हा बांगडा चांगला भाजला जातो. पण याला टेस्ट येण्यासाठी, अजून छान टेस्ट येण्यासाठी आपण याला एक ट्विस्ट देणार आहोत. तर याला हिरव्या मिरचीने खूप छान चव येते. तर इथे मी मस्त अशी फ्रेश बाल्कनीतली कढीपत्त्याची पानं साईडनं ठेवलेली आहेत आणि मस्त हिरवीगार मिरची याच्यामध्ये ठेवलेली आहे. तर जेव्हा आपण हे सगळं त्याच्यासोबत तळतो तेव्हा त्याचा फ्लेवरसुद्धा या बांगड्यामध्ये उतरतो आणि आपला छान फ्रेश आणि एकदम चविष्ट असा बांगडा तयार होतो. तर अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये आपल्याला हे चांगलं भाजून घ्यायचं आहे. तर मिरची अशी आलटून पलटून भाजायची जेणेकरून त्यातला जो रस आहे किंवा जो फ्लेवर आहे तो बांगड्यामध्ये उतरेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं की हा बांग या बांगड्याच्या रेसिपीमध्ये आपण कुठेही मीठ वापरलेलं नाही आहे, कारण ऑलरेडी हा मिठामध्ये स्टोअर केलेला असतो म्हणून. तर तयार आहे आपला छान मस्त असा bangda fry आणि आता मी चपातीसोबत याच्यावर ताव मारणार आहे. आणि तुम्ही बघू शकता अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये मस्त असा बांगडा भाजून तयार आहे. तर आता आपण हा मस्त खाऊन बघूया कसा झालेला आहे. येस, तुम्ही बघू शकता बांगडा छान शिजलेला सुद्धा आहे. कसा झाला बांगडा?
छान.
तुम्हाला सुद्धा असा छान बांगडा खायचा असेल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि छान छान रेसिपी बघत राहा आणि कधी बांगडा बनवताय ते मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढे अशा एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.